आपल्यासोबत आमदार aaditya thackeray आहेत. सर, पाहायला गेलं तर मराठी हिंदी हा वाद पुन्हा चिघळलेला आहे. मीरा भाईंदरमध्ये आज पुन्हा मोर्चा काढण्यात आला, परंतु मोर्चापूर्वीच कुठेतरी मनसेच्या नेत्यांना अटक करण्यात आली.
वाद वाढवण्याचं कारण हे भाजप आहे, वाद होण्याचं कारण हे देखील भाजप आहे. आणि हे लक्षात घ्या की भाजपचं प्लेबुक आहे, जिथे जिथे त्यांना वाटतं की निवडणुका जिंकू शकत नाहीत तिथे ते वाद निर्माण करतात.
आणि परंतु जर आपण पाहिलं, मंत्री स्वतः म्हणत आहेत की आम्ही मोर्चामध्ये सामील आहोत.
आता सगळे बघा, हे सगळे मंत्री टाइमपास करत आहेत, त्यांना देखील माहिती आहे भाजप काय करत आहे.
पण ज्या पद्धतीने हा वाद चिघळलेला आहे आणि परंतु दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर हा वाद कुठेतरी मिटला जाईल असं वाटत होतं.
बरोबर, बाकी सगळे वन ऑन वन साठी येतील. मला वाटतं आपण एक महत्त्वाची गोष्ट पाहायला पाहिजे की हा वाद पूर्णपणे भाजपचा प्लेबुक आहे. जिथे मराठीवर अन्याय होईल तिथे आम्ही लढत राहू, पण भाजपच्या ट्रॅपमध्ये येणार नाही.
धन्यवाद आदित्य सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत आमदार aaditya thackeray होते. नक्कीच जर पाहिलं मीरा भाईंदरमध्ये जो वाद पेटला होता, जो मोर्चा निघाला होता, त्या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात Lokmat.